महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा संगीताताई तिवारी यांनी नवीन नाशिकमध्ये नाशिक जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वंदनाताई पाटील यांच्या उपस्थितीत आढावा बैठक घेतली. या बैठकीत महाराष्ट्र प्रदेश सचिव सुचिताताई बच्छाव, उत्तर महाराष्ट्र सोशल मीडिया अध्यक्ष चारुशीलाताई काळे, माजी नगरसेविका आशाताई तडवी व नाशिक जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वंदनाताई पाटील, सुमन महाले, संगीता कासारे, छायाताई बिडलॉन, रोहिणी शेळके, मनीषा मालुंजकर आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. महागाई व बेरोजगारीवर नागरिकांनी मशाललाच मतदान करावे असे आवाहन संगीताताई तिवारी यांनी केले.
महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस अध्यक्ष संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशानुसार नाशिकमध्ये आज दोन बैठकी लागल्या, आढावा बैठकी. एक शहर पातळीवर लागली, एक ग्रामीण पातळीवर लागले. आमच्या ग्रामीणच्या अध्यक्ष वंदनाताई आहेत तिथे, माझ्याबरोबर सहप्रभारी मसालगे पाटील आहेत, बच्छावताई आहेत, नंतर आमच्या नगर काळेताई आहेत, तडवीताई आहेत नगरसेविका, नंतर या दोन्ही ब्लॉक तालुका अध्यक्ष आहेत. ही मीटिंग याच्यासाठी लावली आहे की आमच्या कार्यकर्त्यांकडून संघटना मजबूत करायची आहे. प्रत्येक बूथच्या अध्यक्ष आहेत महिला, त्यांच्या कमिटी इथं आपण बोलवल्या आहेत. त्यांच्याकडनं आम्ही मागणी करतो, एक फॉर्म देणार आहोत, त्याच्यामध्ये हो किंवा नाही अशा फॉर्म भरून त्यांच्याकडनं घेणार आहोत की आमच्याकडून त्यांना काय पाहिजे काँग्रेसकडून, महिला काँग्रेसकडून, आणि त्या हिशोबाने आम्ही पुढची संघटना मजबूतीसाठी आज ही बैठक ठेवलेली आहे.
तसेच यावेळी उपस्थित महिलांना सुचेताताई बच्छाव, आशाताई तडवी यांनी मार्गदर्शन केले. यावेळी आयोजनाबद्दल नाशिक जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वंदनाताई पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नाशिक जिल्हा महिला काँग्रेसचा आढावा घेण्यासाठी त्यांनी मला 14 तारीख दिली, पण आमच्या काही तालुका अध्यक्ष या प्रचारात गुंतलेले आहेत, बाकीच्या पदाधिकारी या इथं आलेले आहेत व आज ताईंना मी सांगू शकली नाही ताई माझा वाढदिवस आहे, पण मी कार्यक्रमाचं आयोजन केलं. मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते का माझ्या वाढदिवसाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या उपाध्यक्ष बुलंद तोफ संगीताताई तिवारी या उपस्थित राहिल्या व माझ्या वाढदिवसाला उपस्थित मसलगेताई, बच्छावताई, जुलीताई डिसुजा, तडवीताई, काळेताई व माझ्या सहकारी तालुका अध्यक्ष व माझ्यावर शुभम पार्क परिसरातून प्रेम करणारे माझे हितचिंतक, माझ्या वाढदिवसासाठी तुम्ही आलात. मी वाढदिवसाच्या निमित्ताने एकच तुमच्याकडनं गिफ्ट मागते का काँग्रेसचे विचार तुम्ही आत्मसात करा. आपण सर्वजणी जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकून आज इथपर्यंत पोहोचलो. आपल्या आईवडिलांकडे पैसे नव्हते, इंग्लिश मीडियम इंदिरा गांधींनी काढलं नाही, मोफत शिकलो आपण. आपल्याला शाळेचे ड्रेस सुद्धा त्या काळात मोफत होते.
आपण इथपर्यंत काँग्रेसपर्यंत, काँग्रेसच्या विचारांनी इथपर्यंत पोहोचलो. आपल्या नाशिकला जी इंडस्ट्री इंदिरा गांधींनी दिली, कोणालाही आंदोलन करावं लागलं नाही का इथं नाशिकला कंपनी काढा. हे काँग्रेसची देण आहे, मायको महिंद्रा. आज या कंपन्यांचे देखील एक एक प्लांट बाहेर हलवण्यात येते. त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी हुशारीने मतदान केलं तर आपल्या नाशिकला नवीन इंडस्ट्री येऊ शकते. तुमच्याकडनं मला एकच अपेक्षा आहे, येणाऱ्या 20 तारखेला आपण भरभरून मत महाविकास आघाडीच्या राजाभाऊ वाजेंना करा. इथं कोणी माझ्या महिला भगिनी कोणी सटाण्याच्या असतील, कोणी धुळ्याच्या असतील, तिकडे शोभाताई बच्चाव यांचा पंजा आहे, त्यांना तिकडे सांगा. महाविकास आघाडीचे 3 चिन्ह आहे, एक तुतारी, एक पंजा व एक मशाल. आपण तिकडे सर्वांनी सहकार्य करण्यास सांगावे. एवढे बोलून मी माझ्या वाढदिवसासाठी शुभेच्छा दिल्या, तुमचा स्वीकार करते व ताईंनी मला शुभेच्छा दिल्या, हे माझं खूप मोठं परमभाग्य समजते.
16व्या वर्षाच्या त्या.
आणि सगळ्यांनी एका म्हणा वाढदिवसाच्या सगळ्यांनी एका आवाजात म्हणा वाढदिवसाच्या. आणि मते कुणाला? मशालीला.
महिला काँग्रेसची आजची आढावा बैठक आहे. आत्ताच आम्ही एक शहरातली बैठक कंप्लीट केली. आता ग्रामीणच्या बैठकीला आलेलो आहे. ग्रामीणच्या या अध्यक्ष आहेत, आमच्या पाटीलताई आहेत, आमच्याबरोबर माझ्या सहप्रभारी पाटीलताई मसलगे पाटीलताई आहेत, नंतर बच्छावताई आहेत, त्या नगरसेविका तडवीताई आहेत, काळे मॅडम आहेत, इचलकरंजीच्या आहेत, माणगावच्या अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या कमिटी झालेल्या आहेत. आणि आढावा बैठक आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष संध्याताई सवालाखेंनी महिलांची आढावा बैठक घ्यायला सांगितले की त्या संघटन नाशिकचं ग्रामीण असो शहर असो कुठं काही.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.